चालता बोलिता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरो नये श्रीराम. नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र श्रीराम. परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरिजे नित्यनेमे, नामस्मरण करिता येमे बाधिजे ना श्रीराम. सहस्रनामांमध्ये कोणी एक म्हणता होत असे सार्थक, नामस्मरता पुण्यश्लोक होईजे स्वये श्रीराम. अगाध महिमान वचे वदला, नामे बहुत जन उद्धरला, हळ हळा पासोनी सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी श्रीराम. म्हणून नाम अखंड स्मरावे, रूपमनी आठवावे, तिसरी भक्ती स्वभावे निरोपिली श्रीराम. श्रीमद दासबोधामधील ही तिसरी भक्ती आहे, जसे काही निवडक श्लोक मी तुम्हाला ऐकवले. चालता बोलिता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता. कधी कधी तुम्ही नामस्मरण करू शकता. चालता बोलता धंदा करता, कुठे फिरायला चाललाय, सकाळी मॉर्निंग वॉकला चाललाय, अगदी नामस्मरण करा. अगदी कुठे जेवायला वगैरे बसलेला आहात, मित्रमंडळींबरोबर बसलेला आहात, एक एक घास श्रीराम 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 असं नामस्मरण तुम्ही करू शकता. नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले. की नामाने काय झालेलं आहे बघा, त्या वानरांनी फेकलेले जे पाषाण आहेत ते पाषाण तरंगू लागले, असंख्यात भक्त उद्धरले. आणि इतके भक्त उद्धरून गेलेत की त्याची काही गणती नाही आहे. महापापी तेची झाले परमपवित्र. अजामिळासारखे जे महापापी आहेत ते सुद्धा परमपवित्र झालेले आहेत. चहुवर्णा नामाधिकार, सगळ्यांना हा नामाचा अधिकार आहे, नामाच्या अधिकारापासून कोणीही वंचित नाही. अगाध महिमान वचे वदला, नामे बहुत जन उद्धरला, हळहळा पासोनी सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. की याचा इतका महिमा आहे की त्याचं वाचेनी त्याची वदनता करताच येत नाही. आणि हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. भगवान श्री शंकर जे काही आहेत ते त्यांनी हलाहल जे विष जे काही आहे ते प्राशन केलं होतं. आणि हलाहल विष प्राशन केल्यानंतर त्यांची कशानेच शांतता होईना. त्यावेळेला त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राचा जप केला आणि त्याच्यापासून ते जे काही आहेत ते निवृत्त झालेले आहेत. म्हणून नाम अखंड स्मरावे, रूपमनी आठवावे. की नाम कसं घ्यायचं आहे की नाम घेता घेता मनामध्ये ज्याचं नाम घेतो आहे त्याचं रूप आठवायचं आहे. तिसरी भक्ती स्वभावे निरोपिली. 1 कोटी नामस्मरणाचा संकल्प आहे श्रीमद भागवतामध्ये. नाम कसंही घ्या, कोणत्याही वेळेला घ्या आणि फक्त नाम घेत चला, एवढीच फक्त इच्छा आहे. या संकल्पासहित आपण श्रीमद भागवत कथा जी काही आहे ती पूर्ण करूया, नामस्मरणाचा संकल्प पूर्ण करूया आणि आपल्या सर्वांना जे काही आहे या भागवत कथेचं पुन्हा एकदा निमंत्रण देतो. जय जय रघुवीर समर्थ.